मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा मंडळी, कार्तिक महिन्याला असं विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत आपल्याकडे जो चातुर्मास आहे तो पाळला जातो. म्हणजे भगवान श्री विष्णू हे योगनिद्रेत आषाढी एकादशीपासून जातात, तर ते जे कार्तिक एकादशी आहे त्या एकादशीला निद्रा अवस्थेतून उठत असतात. मग जो पूर्ण सृष्टीचा कारभार आहे तो सर्व महादेवांकडे आलेला असतो. मग या कार्तिक एकादशीला असं विशेष महत्त्व आहे. कार्तिक महिना या महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या महिन्यामध्ये अनेक तप, व्रत, वैकल्य, जप, मंत्र, स्तोत्र पठण केले जातात आणि अशी मान्यता आहे की हा महिना, कार्तिक महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे. आहो मंडळी, मग येत्या नोव्हेंबरला आली आहे कार्तिकी पौर्णिमा. या कार्तिकी पौर्णिमेला जर आपण आपल्या घरामध्ये किंवा आजूबाजूला जिथेही महादेवाचं मंदिर असेल तिथे जर त्रिपुरारी वात जी जर जाळली तर आपल्या जीवनातील अनेक संकट, दुःख नाहीशी होतात. आणि यासोबत या एका ठिकाणी जर आपण ही वात जाळली तर आपल्या अनेक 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 ज्या समस्या आहेत त्या तर सुटतात, पण याचं पुण्यफळ आपल्याला 1001% पटीनं मिळत असतं. मग यासोबत जी त्रिपुरारी वात आहे ती कशी तयार करावी, यासोबत ती मार्केटमधून कशी आणावी, खरी कशी आहे ती कशी ओळखावी, यासोबत त्याला तुपात किंवा तेलात कसं लावावं, कुठे लावावं, शांत कसं करावं, मंत्र कोणता म्हणावा, यासोबत कोणत्या शुभ वेळेत लावावं, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ मित्र, मैत्रीण, नातेवाईक यांच्यापर्यंत सुद्धा नक्की शेअर करा. चातुर्मासामध्ये 4 महिने भगवान विष्णू शेषसागरामध्ये विश्रांती घेत असल्याने त्यांच्या वाटणीचे जे कारभाराची सूत्र आहे ती महादेवांच्या हाती आलेली असतात. त्याच वेळेस त्रिपुरासूर नावाचा दैत्य पृथ्वीवर हाहाकार माजवत असतो. ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाल्याने तो उन्मत्त बनला होता. त्याला नियंत्रणात आणण्यासाठी, त्याला नायनाट करण्यासाठी सर्व देवतांचा समूह महादेवांकडे गेला. तेव्हा महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचे पारिपत्य केले आणि त्याचा वध करून भगवान विष्णूंची भेट घेतली. तसेच 4 मासांचा कार्यकाळ संपून वैश्विक व्यवहाराची जी सूत्र आहे ती विष्णूंच्या हाती दिली आणि त्यानंतर महादेवांनी तपश्चर्येला जाण्यासाठी प्रयाण केलं. त्यामुळे ही जी भेट आहे किंवा हा जो दिवस आहे हा हरिहर भेट म्हणून अविस्मरणीय ठरला जातो. म्हणून या दिवशी जोही नर, स्त्री आणि पुरुष या दोघांचे स्मरण करल त्यांच्या जीवनातील अनेक समस्या दूर होतील, त्यासोबत त्यांना मरणोत्तर वैकुंठ प्राप्ती होईल असा आशीर्वाद महादेवाने दिला आहे. मग त्यामुळे वैकुंठ चतुर्दशीला कार्तिक एकादशीला आणि त्यासोबत कार्तिकी पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. मग मंडळी, महिन्यातून प्रत्येक एक पौर्णिमा येत असते, पण ती ज्या तिथीला येते त्या तिथीला खास महत्त्व आहे. मग यावर्षी 5 नोव्हेंबर 2025ला आली आहे कार्तिकी पौर्णिमा. या कार्तिकी पौर्णिमेला आपण देवदिवाळी देखील सुद्धा म्हणत असतो. म्हणजे दिवाळीचा जो शेवटचा दिवस असतो तो म्हणजे देवदिवाळी. मग मंडळी, तुम्हाला या देवदिवाळीच्या दिवशी न चुकता तुमच्या घरामध्ये जितकं दीपदान तुम्हाला करता येईल तितकं दीपदान करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला मंदिर असेल, तुम्ही तिथे सुद्धा जाऊन जे दिवे आहेत ते दान करू शकतात. मग मंडळी, या दिवशी जी त्रिपुरारी वात आहे ती का लावावी, तिचं मागचं जे कारण आहे ते काय आहे? तर त्रिपुरासूर नावाचा जो राक्षस होता त्याने आपल्या पृथ्वीवर हाहाकार माजला होता आणि त्याचा वध साक्षात श्री महादेवांनी केला. मग त्यामुळे या दिवसापासून आपण जी त्रिपुरारी वात आहे ती लावत असतो. ती त्रिपुरारी वात जी आहे ती आपण जर घरात लावली तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते. आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती असेल, घरात चिडचिड असेल, भांडणं असेल ते सुद्धा दूर होतात. पण मंडळी, जी त्रिपुरारी वात आहे ती कुठून आणायची? तर तुम्हाला जर वात येत असेल अतिशय उत्तम, तर तुम्हाला वात जर येत असेल तर तुम्हाला ते जो दोरा आहे तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर 750 पदरी तयार करून ती गुंडाळून एक जी मोठी वात आहे ती तयार करायची आहे. त्यानंतर जी त्रिपुरारी वात आहे ती पूर्ण तयार होते. शक्य नसेल तर आजकाल बाजारामध्ये जिथेही देवाचं साहित्य भेटतं किंवा तुम्ही जर एखाद्या पवित्र ठिकाणी राहत असाल, आता नाशिकसारख्या ठिकाणी गंगेवर अनेक सगळ्या ज्या वस्तू आहेत ते मिळून जातात. मग तुम्ही गंगेवर जरी गेला तर तुम्हाला जी त्रिपुरारी वात आहे ती अगदी 40-50 रुपयाला मिळून जाते. वात बघताना व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर ती घरी आणा. घरी आणल्यानंतर तुम्हाला आता ती तेलात लावावी की तुपात लावावी? तर मंडळी, ज्या वाती असतात देवाच्या शक्यतो त्या वाती लावत असतो. मग तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल, तुमच्याकडे जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तुम्हाला त्या तुपामध्ये भिजवायचे आहे. आता आदल्या दिवशी तुम्ही भिजवून ठेवू शकतात किंवा पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा तुम्ही भिजवून ठेवू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपलं अंगण आपलं घर स्वच्छ करायचं आहे, कारण पौर्णिमा आहे. या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्या घरामध्ये येत असतात, त्यामुळे आपलं जे घर आहे ते अगदी प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर शक्य झाल्यास या दिवशी तुम्हाला उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. यासोबत तुम्हाला सकाळी लवकर उठल्यानंतर शक्य झाल्यास आपल्याला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना आपल्याला लाल चंदन, त्यासोबत थोडंसं एक फूल आणि त्यासोबत शुद्ध जल तांब्यामध्ये घ्यायचं आहे आणि सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. असं केल्याने सुद्धा आपली अडलेली कामं पूर्ण होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्याच्या अनेक समस्या दूर होत असतात. त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. शक्य झाल्यास तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तुम्ही श्रीसुक्ताचा अभिषेक करू शकतात आणि त्यानंतर जो देवपूजा आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर आता जी त्रिपुरारी वात आहे ती त्रिपुरारी वात कशी लावावी, शक्यतो तुम्ही आदल्या दिवशी तुपात भिजून ठेवा, नाहीतर तुम्ही त्या दिवशी सुद्धा लावू शकतात. तुमच्या आजूबाजूला जर महादेवाचं मंदिर असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊ शकतात. आता महादेवाच्या मंदिरात का लावावी, कारण या दिवशी म्हणजे कार्तिकी पौर्णिमेला आपण त्रिपुरारी वात का लावतो, तर या दिवशी साक्षात भगवान शंकरांनी ते त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी आपण त्यासाठी आपण जी वात आहे ती लावत असतो. मग तुम्हाला घरच्या घरी जर वात लावायची असेल तर जिथे तुम्ही वात लावणार आहे त्या ठिकाणी अगदी सुंदरशी छोटीशी जागा पुसून घ्या, तिथे रांगोळी काढा. रांगोळी काढल्यानंतर तुम्हाला मातीचं भांडं असेल ते घ्या, नसेल तर अगदी तुम्ही जे पंती आहे कोरी ती सुद्धा घेऊ शकतात. त्याला मी थोडीशी हळद टाकली आहे आणि हळदीने ती पूर्ण असं लेपून घेतलं आहे, म्हणजे अगदी सारोळ्यासारखं करून घेतलं आहे. त्यानंतर पंतीला मी हळद कुंकू लावलं आहे, खाली छोटीशी रांगोळी काढली आहे, त्या रांगोळीवर पंती ठेवली आहे आणि त्यानंतर मी जी वात आहे त्या वातीला थोडंसं तुपाने भिजून घेतलं आहे. तुम्ही आदल्या दिवशी भिजून घेतले असेल तर चालेल. मी जी वात आहे ती काढली आहे. त्यानंतर मी त्या जे मातीचं भांडं आहे त्याला हळदी कुंकू अर्पण केलं आहे, वातीला कुंकू लावलं आहे, थोडंसं हळद लावली आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी वात आहे ती प्रज्वलित करायची आहे. जी वात आहे ती प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला न चुकता त्या वातीला शुद्ध गावरान तुपाच्या 5, 11, 21, 51, 108 जसे तुम्हाला आहुती देता येईल तशा आहुती द्यायच्या आहे. आता ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं सुद्धा म्हणू शकतात किंवा महालक्ष्मीचा जो तुम्हाला मंत्र येतो ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप करून तुम्ही जे तूप आहे त्या वातीवर टाकू शकतात. 11 टाका, 21 टाका, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि ते टाकायचं आहे. त्यानंतर जी वात आहे ती तशीच तुम्हाला तेवत ठेवायची आहे. त्यानंतर जर तुपाची गरज असेल तर तुम्ही पूर्ण तूप टाका. पूर्ण जे राख आहे म्हणजे पूर्ण जी वात आहे ती पूर्ण जळून गेली पाहिजे याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण वात जळून गेल्यानंतर वात तुम्हाला शांत करायची आहे, म्हणजे ती तसेच तेवत राहील असं नाही, त्यावर थोडंसं दूध टाकायचं आहे आणि ती पूर्ण वात तुम्हाला शांत करायची आहे. वात शांत झाल्यानंतर अशी मान्यता आहे की त्रिपुरासूर नावाचा कारण जो राक्षस होता त्याचा वध महादेवांनी केला होता आणि महादेवांना भस्म अतिशय प्रिय आहे. मग जी तुम्ही वात जाळली त्याची थोडीशी रक्षा घ्यायची आहे आणि ती तुम्हाला महादेवाच्या पिंडीला किंवा महादेवांना अर्पण करायची आहे आणि त्यानंतर उरलेली रक्षा तुम्ही घरात आजूबाजूला टाकू शकतात, कारण घरातील नकारात्मकता दूर होते. यासोबत तसं शक्य नाही झालं तर जिथेही आपला पाय जाणार नाही किंवा एखाद्या झाडाला तुम्ही ती रक्षा टाकून देऊ शकतात, भस्म जो आहे तो टाकून देऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला घरातल्या घरात जी वात आहे ती लावायची आहे. आता तुम्ही जर ही वात आहे त्रिपुरारी वात ही जर महादेवाच्या मंदिरात लावली तर तुम्हाला याचं पट 1000 पटीनं भेटणार आहे. मग तुमच्या आजूबाजूला जिथे शिवमंदिर असेल तिथे ती वात घेऊन जा, म्हणजे तुम्हाला मातीची पंती न्यायची आहे.
शुद्ध गाईचं तूप न्यायचं आहे, एक चमचा न्यायचा आहे. त्यानंतर जी आपण पंती घेतली आहे त्याला थोडीशी घरीच हळद लावून घ्यायची आहे. तिथे हळदी कुंकू न्या किंवा आधीच हळदी कुंकू तुम्ही त्या पंतीला लावून घ्या आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन तुम्हाला शक्य झाल्यास तूप तुम्हाला आहुती देता आले तर द्या, नाही तर त्यात तूप टाकून द्या. आणि तिथे तुम्ही जी वात आहे ती शांत होईपर्यंत म्हणजे विजेपर्यंत तुम्हाला तिथेच बसायचं आहे. त्यानंतर त्यात थोडंसं तूप जे दूध आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जी वात आहे ते शांत करायची आहे. तो जो भस्म आहे तो महादेवाला लावायचा आहे. शक्य झाल्यास तुम्ही तो सुद्धा भस्म लावू शकतात. याने सुद्धा तुमचे अनेक आजार, दुःख, दारिद्र्य नष्ट होतील. अशा प्रकारे तुम्हाला या त्रिपुरारी पौर्णिमेला अतिशय साधा, अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. असं केल्याने आपल्या जीवनात अनेक दुःख संकट नाहीसे होतात, आपल्याला वैकुंठ प्राप्ती होत असते. यासोबत आपण केलेले जे सर्व पाप आहे पापातून सुद्धा आपली लवकरात लवकर सुटका होत असते. अशा प्रकारे आपल्याला न चुकता या दिवशी त्रिपुरारी वात जी आहे ती लावायची आहे. तुमच्याकडे जर लावत नसेल तर या वर्षीपासून तुम्ही लावू शकता. अगदी घरी लावा, मंदिरात लावा, तुम्हाला जिथेही शक्य असेल तिथे लावा. मी म्हणत नाही की तुम्ही घरीच लावा, जिथेही शक्य असेल तिथे लावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हर हर महादेव.